नमस्कार भक्तगण हो, ही यात्रा आहे श्री गजानन महाराजांच्याच म्हणजेच आपल्या माऊलीच्या लीलास्थळांची, किंवा म्हणू शकता जिथे महाराजांनी आपले चरणस्पर्श केले त्या स्थळांची. श्री गजानन महाराजांचे प्रथम दर्शन झाले ते म्हणजे माघ वद्य सप्तमीला शके 1800 मध्ये. श्री देवीदास पातुरकरांच्या घरी त्यांच्या मुलाची ऋतुशांती होती. त्यानिमित्त भोजनाची तयारी सुरू होती. घरासमोरील रस्त्यावर उष्ट्या पत्रावळी टाकल्या होत्या. तिथे ही श्री गजानन माऊली उष्ट्या पत्रावळीवरील शीते वेचून खात होती. बंकटलाल अगरवाला आणि दामोदरपंत कुलकर्णी त्याचवेळी रस्त्याने जात असताना महाराजांचे प्रथम दर्शन त्यांना झाले. भक्तगण हो, अतिपुरातन शिवमंदिर असल्या कारणाने शेगावचे नाव पूर्वी शिवगाव होते. कालांतराने बदल होत शिवगावाचे शेगाव हे नाव झाले. मोटे नामक सावकारांनी या शिवमंदिराचा जीर्णोद्धार केला, म्हणून हे मोट्यांचे शिवमंदिर म्हणून ओळखले जाऊ लागले. पुन्हा महाराजांच्या दर्शनाची ओढ लागलेल्या बंकटलाल आणि शिंपी पितांबर यांना याच शिवमंदिरात श्री माऊलींनी दर्शन दिले. बंकटलाल यांना माळणीच्या सदनातून झुणका भाकर आणायला सांगून पितांबर यांना तुंब्यात ओंजळीने पाणी न भरता तुंबा नाल्यात पूर्ण बुडवून पाणी भरून आणण्यास सांगितले. या शिवमंदिरात गोविंदबुवा टाकळीकरांचे कीर्तन होते. निरूपणासाठी भागवताचा हंसगीतामधील एक श्लोक घेतला होता. त्याचा उत्तरार्ध श्री माऊलींनी सांगितला. या शिवमंदिरात गोविंदबुवा टाकळीकरांच्या अति द्वाड घोड्याला माऊलींनी शहाणे केले. अशा माऊलींच्या लीलांनी पावन झालेल्या जागेचा जीर्णोद्धार संस्थेने केला आहे.
भक्तगण हो, बंकटलालांच्या सदनात महाराज आल्यावर बंकटलालांनी महाराजांचे मंगलस्नान घालून पितांबर नेसवून नाना परीचा नैवेद्यार्पण केला. सोमवारी बंकटलालाचे चुलत बंधू इच्छाराम शेटजींनी चालते बोलते महादेवच आपल्या इथे आले आहेत म्हणत प्रदोष वेळ पाहून महाराजांचे पूजन करून नैवेद्यार्पण केला. 4 मनुष्यांना पुरेल एवढा नैवेद्य पाहून आग्रहाचा प्रकार काय होतो हे दाखविण्यासाठी महाराजांनी उलटीचा प्रकार केला. तसेच काशीच्या गोसाव्यांनी महाराजांना बुटी अर्पण करण्याचा नवस केला होता, तो त्याचा नवस माऊलींनी पूर्ण केला. जानराव देशमुखांना महाराजांचे चरणतीर्थामृत देऊन मरणोन्मुख स्थितीतून बाहेर काढले. माळी विठोबा घाटोळाला ढोंग करतो म्हणून छडीने ठोकून त्याची योग्यता दाखविली. जानकीराम सोनारांनी अक्षयतृतीयेच्या दिवशी महाराजांच्या चिलमीसाठी विस्तव देण्यास नकार दिला, तेव्हा महाराजांनी बंकटलालांना काडी न घासता चिलमीवर धरण्यास सांगितले. काडीला विस्तवाचा अंशही नसताना चिलीमही पेटली आणि काडीही तशीच राहिली. प्रकारे चंदुमुखीन यांना उतरंडीतून 2 कानवले आहेत ते आणायला सांगितले. वसंत पूजेची सुरुवात केली. अशा अनेक लीला बंकट सदनात माऊलींनी केल्या आहेत. माऊलीच्या अनेक लीलांनी पावन झालेला हा पुण्यठेवा संस्थेने नूतनीकरण करून जतन करून ठेवला आहे. श्री मारुती मंदिरात श्रावण मासात उत्सव चाले. हा उत्सव पाहण्यासाठी श्री गजानन माऊली मंदिरात राहण्यास आली. पाटील बंधू मंदिरात येऊन महाराजांची हेटाळणी करत, कुस्ती खेळ म्हणत, परंतु माऊली अवघ्या हसण्यावरी नेत. एक दिवस पाटील बंधू उसाची मोळी घेऊन महाराजांना मारू लागली, परंतु महाराजांच्या पाठीवर कुठेही वळ नाही उमटले. हे पाहून सर्व घाबरले आणि महाराजांना शरण गेले. तेव्हा महाराजांनी ऊस हातानेच पिळून त्याचा रस प्यायला दिला. तसेच एकदा खंडूजी पाटील मारुती मंदिरात येऊन महाराजांना पुत्र व्हावा म्हणून विनंती करू लागले. तेव्हा महाराजांनी त्यांना सांगितले की तुला होईल बालक, त्याचे भिक्या नाव ठेव आणि दरसाली आम्ररसाचे भोजन ब्राह्मणांना घाल. अशा प्रकारे मारुती मंदिरात महाराजांच्या लीला पाहावयास मिळाल्या. पुढच्या भागात आपण कृष्णाजीचा मळा आणि नागझरीला भेट देऊ. तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा.